वा, अननस. अननसाचं काय करतीये?
अननसाचा करतीये शिरा. अत्यंत कमी तुपात, कमी दुधात आणि महत्त्वाचं म्हणजे खूप कमी वेळात बनणारा हा अननसाचा रसरशीत आणि लुसलुशीत शिरा कसा बनवायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलं आहे. चला सुरुवात करूया. अननसाचा शिरा बनवण्याकरता पहिले गॅसवर मी एक पॅन ठेवलं आहे. या पॅनमध्ये मी घालते साखर. आता साखर बुडेल इतकं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. साखरेचा पाक करायचा नाही आहे. अननस घेतलेला आहे, छोट्या छोट्या क्यूब्स कट करून घेतलेले आहेत. साधारण 1.25 वाटी हे अननस आहे. साखर विरघळेल आणि अननसाच्या ज्या फोडी आहेत त्या छान मऊ होतील असं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित प्रॉपर शिजवायचं आहे. यामुळे अननसातला रस हा साखरेच्या पाकात उतरतो. पूर्वीचा एक पदार्थ आहे सुधारस नावाचा, ज्यामध्ये साखरेचा पाक केला जायचा आणि त्यामध्ये लिंबू पिळलं जायचं. त्याचप्रमाणे याची चव लागते. अत्यंत छान मधुर आंबट गोड अशी याची चव येते. तर हे आपण असं सुद्धा खायला घेऊ शकतो. फोडी पूर्णपणे शिजत आल्या की त्याचा थोडासा रंग बदलतो. इथे आपण बघू शकतोय आधीपेक्षा या थोड्याशा ट्रान्सपरंट आपल्याला दिसत आहेत. तर फोडी छान शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आणि हे थोडंसं आपण बाजूला ठेवूयात. इथे मी दुसरा पॅन घेतलेला आहे. आता यामध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून तूप घालतीये. तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे. यामध्ये मी आता 1 वाटी बारीक रवा घालतीये. इथे आपण बघू शकतो अगदी बारीक जो येतो तो रवा मी घेतलेला आहे. आता हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपण जर मोठा रवा म्हणजे जाड रवा घेतला तर त्याच्याने शिरा हा थोडासा मोकळा होतो. आणि कुठलंही फळ घालून जर आपण शिरा बनवत असू, म्हणजे केळ आहे, pineapple आहे किंवा मँगो आहे, तर त्यावेळेला त्याचा प्रॉपर स्वाद हा त्या शिऱ्याला लागला पाहिजे. त्याकरता तो शिरा थोडासा रसरशीत म्हणजे थोडा ओलसर असायला हवा. तो जर खूप कोरडा आणि मोकळा झाला तर त्याची विशेष अशी चव आपल्याला लागत नाही. ड्रायफ्रूट्सचे मी काप करून घेतलेले आहेत आणि ते कच्चेच यामध्ये घालते आणि त्यानंतर पुन्हा 5 मिनिट रवा व्यवस्थित भाजून घेणार आहे. अशा प्रकारे रव्यासोबत जेव्हा आपण ड्रायफ्रूट्स भाजतो त्यावेळेला कमी तुपामध्ये सुद्धा ते व्यवस्थित खरपूस आणि छान भाजले जातात. 10 ते 12 मिनिट झाले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. 1 वाटी रवा होता तर 1 वाटीच मी इथे दूध घेत आहे. हे दूधसुद्धा नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलेलं आहे, गरम दूध नाही आहे. दूध रव्यामध्ये घातल्यानंतर लगेचच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. रवा छान ओलसर झाल्यानंतर इथे आता आपण बघू शकतो शिजलेला नाही आहे पण ओलसर असा झालेला आहे. आता याच वेळेला आपल्याला यामध्ये ज्या अननसाच्या फोडी आपण उकडून ठेवल्या होत्या त्या घालायच्या आहेत. त्यासोबत थोडासा साखरेचा पाकसुद्धा आहे. या दोन्हीमुळे या शिऱ्याला छान एक ओलसरपणा येईल. आता हे सगळं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी थोडासा रंग आणि त्यासोबत थोडंसं केशर यामध्ये ॲड करते आहे. इथे कलर किंवा फ्रेग्रन्ससाठी इसेन्स वापरणं हे टोटली ऑप्शनल आहे. आपल्याला नको असेल तर ते आपण अवश्य टाळू शकतो. इथे आता आपण बघतोय की शिरा एकदम छान ओलसर झालेला आहे, अजिबात मोकळा नाही आहे आणि जेव्हा आपण तो ढवळतोय तेव्हा खाली अजिबात चिटकत नाही आहे किंवा कच्चा राहिला आहे असं वाटत नाही आहे. एकदम छान शिजलेला आहे. रवासुद्धा व्यवस्थित शिजून झालेला आहे यातला आणि याला जो अननसाचा फ्रेग्रन्स आहे ना तो खूप छान लागलेला आहे. इथे हा शिरा व्यवस्थित शिजलेला आहे. अशा वेळेला यामध्ये मी आता वरतून 2 ते 3 टेबलस्पून तूप सोडणार आहे. जर का शिरा करताना असं जाणवलं की हा कोरडा होतोय किंवा रवा अजून शिजायचा बाकी आहे तर आपण थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध यामध्ये ॲड करून पुन्हा व्यवस्थित ढवळून घेऊ शकतो. आता इथे वरतून तूप घातल्यामुळे शिऱ्याला एक वेगळा सुगंध तर येतोच, म्हणजे साजूक तुपाचा जो घमघमाट म्हणतो आपण तो तर येतोच, शिवाय याला अजून एक छान टेक्स्चर मिळतं. आता या शिऱ्याला प्रॉपर अननसाचा स्वाद येण्याकरता मी यामध्ये pineapple इसेन्स घालतीये. पूर्णपणे ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असल्यास यामध्ये वेलची किंवा जायफळही आपण घालू शकतो. शिरा सर्व करण्याआधी तो व्यवस्थित शिजलाय हे कसं चेक करायचं ते आपण बघूयात. छोट्या चमच्याने इथे मी एक घास काढून घेतलाय, तो या प्लेटमध्ये टाकला आणि त्यानंतर असं याला थोडंसं प्रेस करून पाहिलं. आतमध्ये पाहिलं तर सर्व बाजूंनी शिरा हा सारखा दिसतोय, अजिबात रव्याचे कण कुठेही दिसत नाही आहेत किंवा कुठेही असं जाणवत नाही आहे की हा थोडासा अजून व्हायला हवा होता. तर आता हा रेडी आहे, सर्व करूया. तर असा हा सर्वांना आवडेल असा pineapple चा मस्त रसरशीत झालेला शिरा आपण इथे आज बनवला. आपण बघू शकतो याचं टेक्स्चर खूप सुरेख आलेलं आहे. यामधले ड्रायफ्रूटही खूप छान दिसत आहेत आणि चवीला पण खूप छान लागतात. pineapple सुद्धा मॅश केलेलं नसल्यामुळे ते जेव्हा खाताना दाताखाली येतं तेव्हा त्याची मजा काही वेगळीच असते. तर आजची ही pineapple sheera म्हणजे अननसाचा शिरा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूयात लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन पदार्थासह. तोपर्यंत या चॅनलला फॉलो करायला, सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओजना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.